दहशतवादाविरोधातली भारताची भूमिका जगभरातल्या महत्त्वाच्या देशांपर्यंत पोहोचवण्यासाठी सातही शिष्टमंडळांचे यशस्वी दौरे सुरू आहेत. खासदार सुप्रिया सुळे यांच्या नेतृत्वाखालचं शिष्टमंडळ काल इजिप्तमध्ये कैरो इथं पोहोचलं. भारताचे इजिप्तमधले राजदूत सुरेश रेड्डी यांनी विमानतळावर शिष्टमंडळाचं स्वागत केलं. तर शिवसेनेचे खासदार श्रीकांत शिंदे यांच्या नेतृत्वाखालचं शिष्टमंडळ लायबेरियाच्या दौऱ्यावर आहे. दहशतवादाविरुद्ध भारताचा लढा तीव्र करण्यासाठी तसंच शांततेचा संदेश देण्यासाठी पहिल्यांदाच अशा प्रकारे शिष्टमंडळ परदेश दौरा करत असल्याचं श्रीकांत शिंदे यांनी सांगितलं. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या कणखर नेतृत्वामुळेच हे शक्य झालं असं ते म्हणाले.
हमारा जो संदेश है शांति का, वो शांति का संदेश और संदेश जीरो टॉलरेंस अगेंस्ट टेररिज्म का है, वो देने का काम हम करेंगे. यूएई से हमने शुरुआत की, फिर डीआर कॉन्गो, फिर सिएरा लियोन और फिर लाइबेरिया आकर पहुंचे. सभी देशों ने जो 140 करोड़ भारतीय है, वो जो मैसेज पहुंचाना चाहते हैं, वो मैसेज हम यहां पर लेके आए. मुझे लगता है कि ये पहली बार कोई देश आतंकवाद के खिलाफ ऐसे डेलीगेशन के माध्यम से शांति का संदेश पूरे विश्व में फैलाने का काम कर रहा है, वो हमारे नरेंद्र मोदी जी ने किया.
द्रमुकच्या खासदार कनिमोई यांचं शिष्टमंडळ सध्या स्पेनच्या दौऱ्यावर आहे. आम्ही सर्व एक भारतीय दहशतवादाविरुद्ध पुकारलेला एक आवाज म्हणून आलो असून कोणतीही शक्ती भारताला ब्लॅकमेल करू शकत नाही हे जगानं समजून घ्यावं. आम्ही पाकिस्तानचा खरा चेहरा जगासमोर उघड करू इच्छितो असं त्या म्हणाल्या. तर भारत गेली अनेक वर्ष पाकिस्तान पुरस्कृत दहशतवादाचा सामना करत आहे असं स्पेनच्या दौऱ्यावर असलेल्या शिष्टमंडळातले सदस्य कॅप्टन ब्रजेश चौटा यांनी तिथल्या नेत्यांशी संवाद साधताना सांगितलं. पहलगाम दहशतवादी हल्ल्याबद्दल त्यांनी माहिती दिली. भाजपा नेते रविशंकर प्रसाद यांच्या नेतृत्वाखालील शिष्टमंडळानं काल लंडनमधल्या शांतीचा चौक अर्थात टॅव्हिस्टॉक चौकातल्या महात्मा गांधीजींच्या पुतळ्याला पुष्पांजली अर्पण केली. महात्मा गांधींनी दिलेला संदेश आणि शिकवण आजही तितकीच प्रासंगिक असल्याचं ते म्हणाले. काँग्रेस खासदार शशी थरूर यांच्या नेतृत्वाखालील शिष्टमंडळ सध्या ब्राझीलमध्ये असून उद्या ते अमेरिकेला जाणार आहे. केंद्रीय वाणिज्य आणि उद्योग मंत्री